नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना एक महत्त्वाची अशी एक अपडेट आली आहे मित्रांनो, आणि त्याबाबत एक महत्त्वपूर्ण असा एक जी आरसुद्धा आला आहे मित्रांनो. तर काय आहे हा जी आर व शेतकऱ्यांना काय करायचं आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आला आहे मित्रांनो. काल दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला या जी आरची प्रस्तावना पाहूया. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संदर्भ क्रमांक एक व तीन अन्वये सुरू केली आहे. सदर योजनेसाठी केंद्र सरकार सरकारने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनांनुसार संदर्भ क्रमांक सहा अन्वये आयुक्त कृषी यांच्या स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या संकल्प संनियंत्रण कक्षाच्या खर्चाचा एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकेमध्ये उघडली आहेत. सद्यस्थितीत कृषी आयुक्तालयात संदर्भ क्रमांक सोळा संदर्भ क्रमांक दहा अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरिता जिल्हास्तरीय योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणेच चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषी यांच्या स्तरावर सादर योजनेसाठी अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खाते उघडण्याचा प्रस्ताव शासनाने सादर केला आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण शासन निर्णय काय आहे ते सविस्तर पाहूया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावाने जिल्हा स्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेच्या प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देत येत देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, हे बचत खाते पात्र शेतकऱ्यांना का काढायची आवश्यकता नाही मित्रांनो. हे फक्त जे शेतकरी अपात्र आहेत त्या शेतकऱ्यांसाठी हे खाते उघडण्यास एक जी आर आला आहे मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, आपण पाहू शकता, तसेच सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावर आयुक्त कृषी आयुक्त यांच्या नावे Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे.
म्हणजेच मित्रांनो, आपण पाहू शकता की या योजनेचे जे शेतकरी पात्र आहेत, नियमितपणे ज्या शेतकऱ्यांना हप्ते मिळत आहेत त्यांना काहीच करायची गरज नाही मित्रांनो. हे फक्त ज्या शेत ज्या शेतकरी गव्हर्नमेंटचे नो नोकरदार आहेत मित्रांनो, म्हणजे केंद्र सरकारची ज्यांना नोकरी आहे अशा शेतकऱ्यांचा मागील घेतलेले पैसे, म्हणजेच मित्रांनो ही योजना केंद्र सरकारच्या नोकरदारासाठी नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांना पैसे उचललेले आहेत त्यांचे पैसे परत घेण्यासाठी एक सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या नावे एक बचत खाते उघडून पैसे परतावा करण्यासाठी हे जी आर आला आहे मित्रांनो. पात्र शेतकऱ्यांना काहीही करायची गरज नाही, हे फक्त अपात्र शेत अपात्र लाभार्थ्यांनाच आहे मित्रांनो. म्हणजे जे शेतकरी या योजनेचा लाभ घेत नाहीत त्यांसाठी आहे मित्रांनो. म्हणजेच जे शेतकरी सरकारी नोकरदार आहेत आणि त्यांना एक दोन हप्ते पडलेले आहेत तर ते एक दोन हप्त्याचे पैसे रिटर्न घेण्यासाठी हे खाते उघडण्यास या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. तर आपण खाली पाहू शकता,
सदर योजनेकरिता प्राप्त होणारे अनुदान त्या त्या वित्तीय वर्षात खर्च करणे बंधनकारक राहील व त्यापुढे शासनाच्या मंजुरीने मुदत मुदतवाढकरिता खर्च करता येईल. ज्या प्रकरणी मुदतवाढ दिलेली नाही अशा प्रकरणी सदर बँक खात्यातील अखर्चित रकमा शासनाकडे समायोजित करणे आवश्यक राहील. मित्रांनो, अशा पद अशा पद्धतीचा हा एक महत्त्वपूर्ण असा जी आर होता मित्रांनो. तर सदर शासन निर्णय तुम्हाला जर जी आर हवा असेल तर मित्रांनो W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आम्हाला आपल्याला हा जी आर मिळू मिळू शकेल मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा करायला विसरू नका. धन्यवाद.